S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. नगर शहराचं उपनगर असलेल्या केडगाव परिसरामध्ये गेली अनेक दिवसांपासून पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. तब्बल सहा ते सात दिवसांनी पाणी मिळत असल्यामुळे मोठा मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागतोय. या समस्येकडे महापालिका वारंवार दुर्लक्ष करत असल्यामुळे माजी नगरसेवक मनोज कोतकर आक्रमक झाले. चार डिसेंबरला पालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन दिलं होतं आणि त्यांनी आठ दिवसांची मुदत मागितली होती. मात्र यावर कोणतीही हालचाल दिसून येत नसल्यानं येत्या शुक्रवारी महापालिकेवर हंडा मोर्चा आणि मटका फोडो आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला गेला.
येत्या शुक्रवारी त्या ठिकाणी महानगरपालिकेत सर्व केडगावच्या वतीनं हंडा मोर्चा आणि मटका फोड आंदोलन त्या ठिकाणी करणार. आणि त्या त्या अगोदर पण महानगरपालिकेने जर काही त्याच्यावर निर्णय घेतला तर आम्ही विचार करू.
गेल्या सहा गेल्या सहा महिन्यापासून आपण पालिकेकडे पा- केडगावच्या पाण्या प्रश्नासंदर्भात पाठपुरावा करतोय, पण याच्यावर पुढे काय कारवाई?
तर बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस पत्रव्यवहार केला आहे त्या त्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं की काही वेळेस लाईटचा प्रॉब्लेम, काही वेळेस मुळा डॅमला काही लाईटचा प्रॉब्लेम किंवा वाऱ्या वावदानाचा प्रॉब्लेम, काही वेळेस वेळेचा प्रॉब्लेम सांगते, काही वेळेस केडगावमध्ये लाईटीचा प्रॉब्लेम सांगते. असे वेगवेगळ्या का यांनी पण त्यांनी ज्यावेळेस आम्ही गुरुवारी शुक्रवारी पत्र दिलं त्यावेळेस त्यांना सांगितलं की आता जर याच्यावर कारवाई झाली नाही तर मग आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार.
बरं, आत्ताच तुम्ही जसं सांगितलं की अ, पाणी प्रश्नासाठी तुमचा लढा चालू आहे केडगावकरांसाठी आणि आता दखल घेतली नाही तर तुम्ही हंडा मोर्चा किंवा मटका फोड आंदोलन करणार आहे. पण आता हे सगळं आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर पाहायला मिळत नाहीये ना?
माझं काम करण्याची पद्धतच अशी. आता जो तुम्ही प्रश्न विचारला की महानगरपालिका इलेक्शन आत्ता आले, पण या अगोदर जर तुम्ही पाहिलं तर एम एस सी बीने माझ्यावर दोन गुन्हे दाखल केले. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपली जी एल ई डी लाईट बसवले त्यावेळेस मी स्थायी समितीला सभापती असताना स्वतः त्या ठिकाणी आयुक्तांच्या दारात उपोषणाला बसलेलो. त्यावेळेस कोणतं महानगरपालिकेचं किंवा कोणतं इलेक्शन नव्हतं. का मग इलेक्शन आले म्हणून जर हे पाण्यासाठी असं किंवा लाईटसाठी असेल तर मी काय कुठं आंदोलन केलं नाही. उद्या देखील महानगरपालिकेने जर या संदर्भात मीटिंग लावली किंवा पुढे चर्चेला बोलवलं किंवा आम्हाला पत्रव्यवहार केला तर आम्ही आंदोलन करणार नाही. आम्हाला आंदोलन करून आपल्यालाच आपल्या शहराचं नाव बदनाम करायचं. पण जर गेल्या सहा महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतो आणि त्याच्यावर जर कारवाई होत नसेल तर आता कुठेतरी आम्हाला विचार करावा लागेल. आणि असं जर असं जर वाटत असेल की इलेक्शन आले म्हणून कुठंतरी आम्ही आंदोलनाचं याचा हातावर उपसतो, तर हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. आणि मला असं वाटतं की या संदर्भात मीच नाही कुणीही त्या ठिकाणी महानगरपालिकेकडे मागणी करत असलं, शहरात असतील तर ती जनतेसाठी आहे. ती काय आमच्या घरी कोणाच्या पाईपलाईन आणायची ना. मी स्वतः अमृत योजनेवरती एक वर्षभर काम केलं. त्या ठिकाणी मी डबा घेऊन डॅम पासून तर नगरपर्यंत पाईपलाईन आणण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी काम केले. माझ्याकडे त्याचे सर्व फोटो आहेत. माझी समन्वयक म्हणून निवड केली. आणि मला काय करायचं, जर मला ते दाखवायचंच असतं तर मी त्यावेळेचे सगळे फोटो दाखवून तिकडे ते करत बसलो असतो. हा राजकारण वेगळा विषय. आणि आज जे केडगावातल्या नागरिकांना माहिती का पाण्यासाठी किती वणवण होते. आज जर हिवाळ्याच्या दिवसात जर अं, पाण्यासाठी जर वणवण करावं लागत असेल तर उन्हाळ्यात काय परिस्थिती आहे. त्यामुळं आणि गेल्या सहा महिन्यापासून पत्रव्यवहार करत करत आतापर्यंत आलो. आता ते प्रशासनाने त्याची दखल घ्यायची नाही घ्यायची तो त्यांचा विषय.
बरं, आता केडगाव बरं आता केडगावकरांच्या
पाणी प्रश्नासंदर्भात म्हणजे जर आम्हाला त्यांनी जर बोलवलं, त्यांनी आमच्याबरोबर चर्चा केली तर त्यांनी काही आम्ही काही प्रश्न करू त्याचे जरी उत्तर योग्य मिळाले. उत्तर म्हणजे काय, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला काय त्यांच्यावर कुठं काय हे नाही. आम्हाला पाणी वाढून भेटलं तरी आम्ही समाधानी, आणि आम्हाला पाणी वाढून द्यावं एवढीच आमची केडगावकरांची वतीने विनंती. आणि असं जर वाटत असेल की इलेक्शन आलंय म्हणून आम्ही ही मागणी करतो तर आम्ही मी त्या ठिकाणी जाणार सकट नाही. मी नागरिकांना त्या ठिकाणी पाठवून देईन. का फक्त विषय एवढाच आहे का हा प्रश्न मार्गी लागणं तितकं गरजेचं.
आता सात दिवसाला पाणी सुटतंय, तर तुमच्या अपेक्षा किती किती दिवसाला पाणी सुटतं?
आता आमच्या अपेक्षेमध्ये दिवसाआड सुटावा, रोज सुटावा, पण गेल्या सात वर्षापासून सात वर्षापूर्वी महानगरपालिकेत गेल्यानंतर वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी सभागृहात पाण्यासाठी आवाज उठवला, पण ते काय होणार नाही. आणि कसं असतं, जी होणार नाही त्याला उगं ओढून ताणून सांगायचं का नाही नाही आम्हाला रोज द्या दिवसाआड. जे काही पाणी आज येतंय ते पाणी आमचं टाइम टू टाइम येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्हाला जे काही पाणी आज सत्तर ऐंशी लाख लिटर येत असेल तर त्यात आणखीन पाणी वाढवून द्यावं. आणि म्हणजे त्याने काय होईल, आमचं जे रेग्युलर पाणी ते पाणी व्यवस्थित येईल आणि आमच्या नागरिकांचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
हा जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला तो प्रभाग क्रमांक सोळा सतरासाठी आहे का सोळासाठी पण आहे?
नाही, हा पूर्ण हे हे काय राजकारण म्हणून करीत नाही.
तर पूर्ण केडगाव केडगावसाठी.
ज्यावेळेस गावाचा विषय येतो ना तर त्यावेळेस हा पूर्ण गावाचा विषय आणि त्यावेळेस काय मला पंधरा सोळा सतरा हे महत्वाचं नाही. शेवटी आपण जे काम करतो ते गावासाठी करतो, तर ते पूर्ण गावाचा विषय. नक्कीच आता शहर आपलं झपाट्याने वाढतंय. पहिले केडगावची लोकसंख्या वीस पंचवीस हजार होती, आज ती लोकसंख्या लाख सव्वा लाखाच्या पुढे गेलेली. त्याच्यामुळं जसजसं घरं वाढतील, लोकसंख्या वाढल, तस तसं पाण्याची कमतरता जाणवणारच. त्यासाठी आपण वेळोवेळी महानगरपालिकेबरोबर मागणी केलेली आहे का आम्हाला जास्तीचं पाणी वाढवून द्यावं. तर त्यावेळेस आता ज्यावेळेस नगरसेवक असताना आता आणखीन वा वाढीव योजनेसाठी पण आता सगळा तो विषय मी तुम्हाला आता सांगणार नाही, कारण की कसं होईल, आम्हाला पण आमच्या काही गोष्टी करून घेण्यासाठी काही दबाव वापरावा लागतो. तर आता आम्ही फक्त आत्ता आम्हाला जी काही केडगावकरांना जी पाण्याची आवश्यकता आहे तिच्यासाठी आम्ही भरणार आहे आणि ते पाणी वाढवून घेणार आहे. तुम्ही पाणी जपून वापरा, आवश्यक नसल्यास त्या ठिकाणी आपण नळ नळ बंद करून ठेवा. फक्त ते पाणी जर रस्त्यावर सोडलं, जर त्या ठिकाणी जर डांबरी रस्ते असतील तर ते डांबरी रस्ते खराब होऊन जातात. निधी आणणं इतकी सोपी गोष्ट नाही. निधीसाठी खूप वणवण करावी लागते आणि ज्या ज्या ठिकाणी डांबरी रस्ते तर ते डांबरी रस्ते खराब नाही होणार यासाठी आपण जर जर काळजी घेतली आणि ते पाणी जास्तीचं पाणी रस्त्यावर नाही सोडलं किंवा रस्त्यावर गाड्या नाही धुतल्या तर ते रस्ते देखील जास्त दिवस टिकतील. आता काही काही भागामध्ये काळवट आहे, त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करून उपयोग होत नाही, कारण त्या ठिकाणी त्या कॉन्क्रिटीकरणाला भेगा पडतात. त्यापेक्षा तिथं डांबरीकरण केलं तर ते त्या ठिकाणचं ते डांबरीकरण जास्त दिवस टिकतं. त्यासाठी आपण पाणी जपून वापरावं आणि कमी सांडावं.
बरं, आता तुम्ही म्हणता.
आता त्यासाठी आम्ही वेळोवेळी पत्र पण पत्रव्यवहार पण केला. आता का काल परवाच माझ्याकडे बऱ्याचशा नागरिकांनी जे नवीन घरपट्टी पाणीपट्टी आलेली ती वाढीव आलेली, तर त्या नागरिकांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन आता त्यांनी ती मुदत दिली होती एकवीस दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी त्या वाढीव पट्टीसाठी तुम्ही हरकती नोंदवा. पण आता मला माझा प्रश्नच असा आहे प्रशासनाला तर एकवीस दिवसाच्या नंतर तुम्ही त्या पट्ट्या नागरिकांना दिल्या आणि मग ती हरकती कशा नोंदवायची? तर तो देखील विषय त्या ठिकाणी प्रशासनाने आणखीन नागरिकांना हरकती घ्यायला वेळ वाढवून द्यावा अशी प्रशासनाला केडगावकरांच्या वतीने विनंती करतो.
माजी नगरसेवक कोतकर यांनी गेली सहा महिन्यांपासून पाण्याचा पुरवठा किमान तीन ते चार दिवसांनी आणि वेळेवर सुरू करावा यासाठी महापालिकेकडे वेळोवेळी पाठपुरावा केलाय. तर वारंवार पाठपुरावा करूनही महापालिकेच्या जल विभागानं या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळं अखेर कोतकर यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.